सह्याद्री व्याघ्र राखीवमधील कोर क्षेत्रातील विविध गावांचे तत्काळ पुनर्वसन करावे तसेच वन्यजीवांचे संरक्षण करावे, अन्यथा 10 जूनपासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव नागपूर यांना माहिती अधिकार सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सह्याद्री व्याघ्र परिसर आहे. त्या परिसरामधील कोअर झोनमधील गावांचं पुनर्वसन तात्काळ करावं अशी मागणी मी प्रधान मुख्य वन्यजीव रक्षक नागपूर यांच्याकडे तसेच सर्व प्रधान सचिव, त्याचबरोबर ते जिल्हाधिकारी आणि वन विभाग यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात असं नमूद करण्यात आलेलं आहे की सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत असणाऱ्या या चारही जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या चार जिल्ह्यामध्ये असणाऱ्या कोर झोनमध्ये जी काही गावं आहेत, उदाहरणार्थ खिरकिंडी, त्याचबरोबर ती मळे, दरे, कोकण, कोयने, पाथरपुंज, खिरकिंडी, त्याचबरोबर ती रत्नागिरी जिल्ह्यातील गोठणे असेल, कुंडी असेल आणि खुंदलापूर सांगली जिल्ह्यातील व चांदोली अभयारण्यातील या कोर झोनमधील गावांचं पुनर्वसन तात्काळ करावं. या गावामध्ये या जे लोकं राहत असतात, जी लोकवस्ती आहे, ते जंगलामध्ये जाऊन वनौषधी खरेदी वनौषधी तयार करण्यासाठी वनौषधी गोळा करायला जाते. त्याचबरोबर ती हिंस्त्र प्राण्यांचे हल्ले होतात, त्याच्यामुळे त्यांना प्राणाला मुकावं लागतं. यामुळं सदर गावांचं पुनर्वसन तात्काळ करावं अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. तसेच ज्या गावांमध्ये पुनर्वसन झालेलं आहे त्यांना 18 नागरिक सुविधा तात्काळ देणं गरजेचं असताना अद्यापपर्यंत त्यांना 18 नागरिक सुविधा दिलेल्या नाहीत, त्या तात्काळ पुरवण्यात याव्यात. तसेच वन्यजीवांचे जे हल्ले होत आहेत संपूर्ण प्रजातीवर, त्या मानवी वन्य हल्ल्याचे ज्यावेळेस अर्ज दिले जातात त्या अर्जावरतीचा तक्रारीचा निपटारा गेले 2-3 वर्षे होत नाही आहे आणि वर्षानुवर्षे अर्ज रखडत पडलेला आहे, त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी मी वन्यजीव रक्षक नागपूर यांच्याकडे केलेली आहे. याबाबतीत 9 जूनपर्यंत योग्य ती दखल न घेतल्यास मी 10 जूनपासून आमरण उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहे. धन्यवाद.